मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं व्रत कशी मांडावी ते मी सांगणार आहे. तर पहिलं पाट मांडायचा, त्याच्यावर कलश मांडायचा. कलश तर कसं ते तयार करायचं, देवीचा मुकुट, त्याला ज्वेलरी घालायची, वेणी घालायची. नंतर पाटावर 5 फळं मांडायची, पान सुपारी असावी. त्याच्यानंतर बाजूने केळीची पानं लावायची आणि मेन म्हणजे गणपतीची मूर्ती असावी. त्याच्यानंतर आम्ही 5 बायकांना दर गुरुवारी हळद कुंकू लावून केळीचा असा प्रसाद देतो आणि संध्याकाळी पुस्तक वाचून शिकरणचा प्रसाद देतो. शिकरण कसं तयार करायचं, दूध आणि केळी मिक्स करून त्याच्यावर साखर टाकून आपण शिकरण मिक्स करून शिकरण तयार करतो. अशा पद्धतीने आम्ही मस्त अशी पूजा करतो, पूजा मांडतो. आणि त्याच्यानंतर आम्ही बाजूने रांगोळी वगैरे तयार केल्यानंतर बायकांना बोलून पूजा करून असं खूप भूक लागली होती तर आम्ही शाबू केला होता, शाबू खाल्ला आणि त्याचे शाबूचा पण नैवेद्य आम्ही देवीला दिला. बघितला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने आम्ही मांडली होती. पुस्तकं वगैरे वाचून झाल्यानंतर पूजाही संपन्न झाली. Thank you.